नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी घेऊन मी आता आलोय तुमच्यासमोर. मंडळी, पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी मोठी चुरस निर्माण झालेली दिसून येत आहे. या संदर्भामध्ये पंढरपूर लाईव्हनं नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर तेव्हापासून आतापर्यंत जे जे रिपोर्ट दिलेले आहेत या सर्व रिपोर्टमध्ये इच्छुक नगराध्यक्षांच्या संदर्भातल्या अनेक बातम्या आम्ही प्रसिद्ध केल्यात. या बातम्यांच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदासाठीचे इच्छुक आणि जी कार्यक्षम उमेदवार आहेत, जी खऱ्या अर्थानं नगर प नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये लोकांच्या समोर जाऊन ज्यांची निवडून निवडून येण्याची कॅपॅसिटी आहे अशा काही उमेदवारांचाही उल्लेख आम्ही केलेला आहे. यामध्ये भाजपाकडून काही आठ जणांनी नुकतीच मुलाखती दिलेल्या आहेत. यानंतर विठ्ठल परिवाराकडून भगीरथ दादा भालके यांच्या सौभाग्यवती यांचं नाव आल्यानंतर विरोधी गटातून नगराध्यक्ष पदाला कोण असणार आहे याबाबतही चर्चा चालू होत्या. परंतु आता या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये एक मोठा ट्विस्ट निर्माण झालेला समोर आलाय. आज पंढरपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जे विधानसभे विधानसभा निवडणुकीसाठी निवडणुकीला सामोरे गेले होते ते विधानसभेचे उमेदवार अनिलदादा सावंत यांनी राष्ट्रवादीच्या म्हणजेच तुतारी चिन्हाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असणाऱ्या इच्छुक उमेदवारांची नगराध्यक्ष पदासहित नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्यात. अनिलदादा सावंत यांच्या बंगल्यावर या मुलाखती संपन्न झाल्या. यावेळी इच्छुकांची ज्या पद्धतीनं भाजपाच्या उमेदवारीसाठी गर्दी झालेली होती अशीच प्रचंड गर्दी या ठिकाणी अनिलदादा सावंत यांच्या बंगल्यावर आढळून आली. त्यामुळं आता पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मोठा ट्विस्ट निर्माण झाला असून चुरस निर्माण झाल्याचं समोर येत आहे. यामध्ये आणखी एका गोष्टीकडं प्रामुख्यानं अनेक दिग्गजांचं लक्ष गेलं, अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. त्या म्हणजे मागील नगर परिषदेची जी पंचवार्षिक निवडणूक संपन्न झाली होती त्या निवडणुकीमध्ये नंबर दोनच्या आकडेवारीनुसार अधिक मताधिक्य घेतलेले निवडून आलेले जे उमेदवार होत्या साधनाताई भोसले यांच्यानंतर यांच्यानंतर ज्यांनी सर्वात जास्त मताधिक्य घेतलं होतं आणि जे त्यावेळी भारतनाना भालके ही काँग्रेस पक्षाचे आमदार होते तेव्हा काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवलेले आणि लक्षवेधी मते घेतलेले संतोषभाऊ नेहतराव यांनी त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती दीपालीताई नेहतराव यांच्या उमेदवारीसाठी आता तुतारी चिन्हाकडून उमेदवारीची मागणी केली. त्यामुळं आता या निवडणुकीमध्ये आमने सामने येणाऱ्या उमेदवार जी प्रमुख उमेदवार आहेत त्यामध्ये माजी माजी नगराध्यक्षा सौभाग्यवती साधनाताई नागेश भोसले, प्रणिताताई भगीरथ भालके आणि प्रमुख जी उमेदवारी आता समोर आलेली आहे तो सौभाग्यवती दीपालीताई संतोषभाऊ नेतराव यांची असणार आहे. त्यामुळं ही निवडणूक म्हणावी अशी कोणत्याच उमेदवाराला सोपी निश्चितच जाणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे. आता उद्या आणि परवा होणाऱ्या घडामोडी या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या असून उद्या रात्रीपर्यंत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीचं चिन्ह स्पष्ट होणार आहे. अनिलदादा सावंत यांच्या बंगल्यावर ज्या मुलाखती झाल्या यामध्ये प्रामुख्याने नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी सौभाग्यवती दीपालीताई संतोष नेतराव यांच्याच सोबत सौभाग्यवती कावेरी श्याम गोगाव यांनी सुद्धा उमेदवारी अर्जा उमेदवारीसाठीची मागणी केलेली आहे. कावेरीताई या पंढरपुरातील स्टेशन रोडवर स्टेशन रोडवर जे I I T computer centre आहे ती श्याम गोगाव या श्याम गोगाव यांच्या सुविद्य पत्नी आहेत. श्याम गोगाव हे अनिलदादा सावंत यांचे जवळचे मित्र आहेत. मागील विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी अनिलदादा सावंत यांच्या प्रचारापासून ते प्रचाराच्या तयारीपासून बरीचशी कामं त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे केलेली आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाकडून या दोन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची चर्चा आता रंगलेली असून या संदर्भात काय निर्णय होणार हे आता पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.